Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसरात खोडे पार्क, विनायक संकुल, सुदर्शन कॉलनी आणि अंबट लिंक रोड नाला या भागात वाघ आणि तरस असे वन्य प्राणी दिसल्याची माहिती मिळाल्यानंतर नागरिकांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षतेसाठी आणि परिसरातील शांतता राखण्यासाठी भाजप उपाध्यक्ष श्री गणेश भाऊ मौले यांनी तातडीने वनविभागाशी संपर्क साधला आणि या प्राण्यांना जेरबंद करण्याची मागणी केली आहे. वन विभाग अधिकारी संकेत गायकवाड यांनी गणेश मौले यांच्या मागणीची तात्काळ दखल घेत काल एक आणि आज सकाळी 6 वाजता दुसरा असा एकूण दोन पिंजरे लावले आहे. परिसराची पूर्ण पाहणी करून वाघ आणि तरस जेरबंद करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान गणेश भाऊ मौले स्वतः उपस्थित राहून नागरिकांना धीर देत होते. परिसरातील रहिवाशांनी भाजप उपाध्यक्ष गणेश भाऊ मौले आणि वन विभागाचे कौतुक केले आहे.
काका त्यांना ना बिबट्याचं पहाटे दर्शन झालं होतं. अशा वेळी आमच्या एरियामध्ये सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. त्याच्यानंतर आम्ही गणेश भाऊ मौले यांना कॉल केला. त्यांनी ताबडतोब या गोष्टीचा वन विभागाला फोन करून ते साहेब एक दिवशी इथं आले आणि त्यांनी इथं पाहणी केली. पाहणी केली असता ते म्हणले, इथं आजूबाजू तुमचं जंगल आहे, जंगल असल्यामुळे ते जंगल तुम्हाला कमी करावं लागेल. त्याच टायमाला गणेश मौले भाऊ यांनी ज्या जागे मालक आहे त्यांना कॉल केला, तर त्यांना 8 दिवसाची मुदत दिलेली आहे की ही तुम्ही इथली हे जंगल साफ करा. असं करताना दुसऱ्या दिवशी इथं आम्हाला वन विभागातून फोन आला की तुमच्या एरियामध्ये आम्हाला पिंजरा लावायचा आहे. आम्हाला आश्चर्य वाटलं की लगेच आपलं काम होतं आहे. गणेश भाऊ यांच्या माध्यमातून लगेच इथं पिंजरा लावण्यात आला आणि आज 2 दिवसापासून पिंजरा इथं लावण्यात आलेला आहे. अशा प्रकारे.
Dpa news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.